हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं परत एक माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ खूप स्पेशल होणार आहे, तर नक्की शेवटपर्यंत बघा, कारण आजच्या व्हिडिओत आहे ना आईची शिदोरी आहे, तर ते समीर दाखवणार आहे आईची शिदोरी, तर नक्की पूर्ण व्हिडिओ बघा. आणि आईच्या शिदोरीची पण कोण्याच म्हणजे मुलीला काही हे नसतं बा, अपेक्षा नसती की लागतंच म्हणून. दोन शब्द प्रेमाने बोलले ते पण खूप सारे होऊन जातात. तर चला, आज समीर दाखवणार आहे तुम्हाला आईची शिदोरी आणि नक्की सांगा कशी वाटली तुम्हाला आणि तुम्हाला पण येते का ते पण सांगा. आणि हे पण आपल्याला माहिती असतं का हे सर्व जे काही असतं ना ते भाऊ भावजय असते तर त्यांच्याकडून कदाचित नसतं भेटू शकलं, पण थोडी म्हणजे आपण अपेक्षा पण करतो आणि अपेक्षाची थोडक्यात म्हटलं तर काही गरज पण नसते, कारण आपल्याला सर्वात जास्त महत्त्वाचं असतं म्हणजे त्यांचं प्रेम आणि ते सुखी राहावं एवढीच आपली अपेक्षा असती. तर चला, मी जास्त काय बडबड नाही करत आहे, कारण बरं नाही आहे मला, थोडंसं 8 दिवस झाले बरंच नाही वाटत आहे, थोडे डोळे बिळे सुजेल वाटत असतील तुम्हाला, पण आता थोडं बरं वाटत आहे. तर चला मग बघूया आपण काय काय आहे. तर हे बघा, समीर सुरुवात करते, दाखवते समीर आईची शिदोरी काय काय आहे. तर दाखव समीर.
शेंगा.
हे बघा, हे काय आहे?
शेंगा.
भुईमुगाच्या शेंगा आहे, गावाकडच्या गावठी. खूप साऱ्या होत्या बरं का अशी, म्हणजे एवढी ही पिशवी आहे ना, मी आता ही मुडपी मारली, एवढी भरलेली होती. मी 1.5 किलो शेंगदाणे फोडून ठेवलेले आहेत, लागतात म्हणून मग मी फोडून ठेवले. तर बघा, पण सर्वच भाऊ भावजाई पण असे नसतात बरं का, नाही तर मग काही जणांना राग येईल. तर सर्व बहीण भाऊ पण असे नसतात, भाऊ भावजाईचं ते पण हे करतात, म्हणजे सर्व भाऊ पण एखादा भाऊ देतो एखादा नाही देत. पण असं मी सांगितलं की काही भाऊ भावजाई असतात ते नाहीत देत आणि काही खूप चांगले असतात, तर ते खूप म्हणजे समजून घेतात बहिणीला आणि खूप जीवापाड प्रेम पण का असतं एकमेकाचं बहीण भावावर. आणि काही काही बहीण भाऊ, काही भाऊ ना फक्त पैशावर प्रेम करतात. ज्याच्याकडं पैसा असला ना त्यालाच समजून घेतात आणि त्याच्यावरच जीवापाड प्रेम असतं. पण एखाद्या बहिणीने आपल्यासाठी जेव्हा पैसे असतात तेव्हा जाऊ द्या, आता काही बोलायचं नाही आहे. तर कशी वाटली आमची आईची शिदोरी नक्की सांगा. कशी वाटली समीर तुला?
लय चांगली.
चांगली वाटली ना?
हो.
तर समीर आता शेंगा सोलते, भाजीची तयारी करते. तर याच्यात बघा काय आहे, खूप सारे होते, म्हणजे अर्धे खाल्लेले आहेत आणि अर्धेच राहिले, रात्रीपासून आणलेले होते. तर काय हरभरा आहे, वल्ला हरभरा टहाळ. खूप आवडतं मला हे टहाळ खायला. तर परत काय बघू आपण. तर याच्यात बघा काय, याच्यात काय आहे, हुळा आहे भाजलेला. तर हुळा पण खूप आवडतो खायला मला, पण कच्चे हरभरे खूप आवडतात, म्हणजे ते टहाळासारखे ते खूप आवडतात याच्यापेक्षा पण. आणि हे शेवग्याच्या मुंगण्याच्या काय जे म्हणता तुम्ही ते हे शेंगा, तर हे पण मला खूप आवडतात हे शेंगा खायला पण. तर याच्या आमच्या कमी जास्त म्हणजे खूप जास्त जास्त केल्या ना, इकत्रीच्या जर म्हटलं तर आपल्या इकडं तर असे चार, हे चार नाही तर पाच ह्याच एवढ्याच असतात 20 रुपयाच्या. तर हे शेवग्याचं झाड मी लावलेलं आहे, तर त्याच्या शेंगा आहेत ह्या. तर चला परत बघू काय आणलेलं आहे. तर हे बघा याच्यात पण काय, हे नाही मी लावलेला, <laughs> आपण मग त्याच उगवलेला असेल काय.
मोहरी आहे, गावठी मोहरी. तर ही बघा, ही पण एवढी सारी आहे, खूप दिवस पुरेल मला.
पण न्यायचे दिवस.
तर त्याच्यानंतर हे बघा, मुगाची डाळ आहे, तिकून फुटली, डब्यातच भरून ठेवते आता ही. बघा, गावठी मुगाची डाळ आहे.
ती फोन आण एकदा इकडे.
बघा, एवढं सारं दिलेलं आहे. शेवग्याच्या शेंगा, मुगाची डाळ, मोहरी, हुळा, परत हे कच्चे हरभरा, टहाळ, अजून काहीतरी आहे. चला, मी परत दाखवती. हे बघा, समीरने किती मोठे मोठे पेरू आणले.
हाय. काय इतके मोठे, गावकर बी नसते भेटत इतके मोठे. पा.
कोणते पेरू आहे नक्की कमेंट करून सांगा आम्हाला. आता समीर कापून खातो. हे बघा, उमेश कापते. नाही, हा भारी निघला, भारी निघला. ह्याच्यात तर बिया नाही रे, कसल्या बिया आहे अशा?
जरासं खराब झालं.
का खराब आहे? पेरू आहे का काय नेमकं काय माहिती.
पेरू आहे म्हणून. त्या दुकानदारने सांगितलं होतं पेरू आहे.
खराब झाला.
काय माहित.
इंजेक्शन मारेले वाटतं हा पेरू. तर हे पेरू आहे ना, हे पेरू आम्ही आणलेले आहेत बरं का. पेरू नाही आहे गावाकडचे, कारण पेरूच्या झाडाला पेरूच नव्हते आले अजून. तर हे आम्ही इथं आणलेले आहे. तर ते पण खूप मोठे मोठे आहे, त्याला काही इंजेक्शन मारलेलं आहे काय माहिती, जराशी पण चव नाही आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच सांगा कमेंट करून. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.